जेव्हा मी एखाद्या फंक्शनला जाते किंवा फॅमिली गेट टुगेदर असतं तेव्हा अनेक लोक मला गाठतात, व्हिडिओ पाहणारे पुरुष प्रेक्षक आणि सगळ्यात जास्त म्हणजे सासू प्रेक्षक. या सगळ्यांना मला आवर्जून एक गोष्ट सांगायची असते की हल्लीच्या मुलींना ऍडजस्टच करत नाहीत, त्यांना जुळवूनच घ्यायचं नसतं. आता तूच बघ, वकील असून सुद्धा किती छान जुळवून घेतलेलं आहे सासरच्या लोकांसोबत. असं लोकांनी म्हणलं की मला खरंच भारी वाटतं. पण मनामध्ये एक गोष्ट सतत येत राहते की हल्लीच्या मुलींना खरंच ऍडजस्ट करायचं नाहीये का, की त्यांना त्यांच्याच मनस्वास्थ्याचं, आत्मसन्मानाचं आणि स्वप्नांचं मोल कळालेलं आहे. खरं म्हणजे जुळवून घेणं हे अजिबात चुकीचं नाहीये. रादर लग्न झाल्यानंतर सुद्धा मीही अनेक गोष्टी समजून घेतलेल्या आहेत आणि माझ्या सासरच्यांनी सुद्धा. पण फरक इतकाच आहे की मी माझं अस्तित्व हरवून नाही तर स्वतःला जपून समजूतदारपणे वागत आलेले आहे. नवीन लग्न झालेल्या मुलीनं कुणाला जुळवून घेणं थांबवलं, सोडलं किंवा प्रश्न विचारले तर त्या मुलींना बिघडलेल्या म्हणणं ही एक केवळ सोपी आणि एकतर्फी प्रतिक्रिया आहे. स्त्रियांवरती होणाऱ्या मानसिक अन्यायाविषयीचा हा एक सविस्तर आणि अभ्यासपूर्ण व्हिडिओ मी बनवलेला आहे. आणि हो, या विषयाची फक्त एकच बाजू मी मांडलेली नाहीये, तर दोन्ही बाजूंचा विचार केलेला आहे, सुनांचा सुद्धा आणि सासरच्या लोकांचा सुद्धा. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहूनच आपल्या प्रतिक्रिया द्या. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर किंवा कोर्टामध्ये प्रकरण दाखल केल्यानंतर नेमकं कुठं चुकतं? घरगुती हिंसाचाराच्या प्रकरणांमध्ये आणि चारशे अठ्ठ्याण्णव ए च्या प्रकरणांमध्ये सासरच्या लोकांना बहुसंख्य प्रकरणांमध्ये क्लीन चिट कशी काय मिळते, या संदर्भातला आढावा आजच्या व्हिडिओमधून आपण घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि हो, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्या वकिलीच्या कामांमुळे इतक्या घरगुती हिंसाचार, एकतर्फी घटस्फोट आणि महिला अत्याचाराच्या केसेस पाहिल्यानंतर एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की मानसिक त्रास हा नेहमी मोठ्या आवाजात, शिव्या शापात किंवा मारहाणीतच असतो असं मुळीच नाहीये. तो खूप वेळेला अगदी सौम्य, शांत आणि सभ्य दिसणाऱ्या वागणुकीत सुद्धा लपलेला असतो. मध्यंतरी माझ्या पाहण्यामध्ये सान्या मल्होत्राचा मिसेस हा चित्रपट आला. मोठं घर, सासरे, नवरा दोघंही डॉक्टर, सासू इकॉनॉमिक्स मध्ये पीएचडी केलेली, उच्च विद्या विभूषित, परंतु गृहिणीच. घरामध्ये नोकर चाकर, कशाला काहीच कमी नाही. लग्न करून नवीन आलेली सून हसरी बोलकी, सगळ्यांना खुश करण्याचा मनापासून प्रयत्न करते.
पण हळूहळू हळू आतून तुटत जाते, कारण तिच्या भावना कुणालाही महत्वाच्या वाटत नाहीत, तिचं मत विचारात घेतलं जात नाही. वरवर पाहता पिक्चरमध्ये तसं काहीच चुकीचं दिसत नाही. तिच्या मनाला लागतील अशा कुणी शिव्या सुद्धा देत नाही, तिला कोणी मारझोड करत नाही, पण आतून ती मुलगी रोज अदृश्य आणि मानसिक जखमा घेत असते. आणि जेव्हा ती व्यक्त होऊ पाहते तेव्हा उलट तिलाच विचारलं जातं की तुला नेमका त्रास कशाचा आहे, सगळं तर आहे तुझ्याकडं. आणि असं विचारणाऱ्यांच्या दुर्दैवानच या गोष्टीला कायद्यामध्ये mental cruelty असं म्हणतात. आणि न्यायालय सुद्धा अशा परिस्थितीला क्रूरता मानतं, कारण एखाद्या व्यक्तीच्या आत्मसन्मानावरती, वैचारिक स्वातंत्र्यावरती आणि मानसिक शांततेवरती होणारा सततचा हल्ला उघड्या डोळ्यांनी दिसेलच असा गोंधळ असावा असं नाही. म्हणूनच मिसेस हा चित्रपट अंतर्मुख करून जातो, कारण हल्लीच्या मुली जेव्हा जुळवून घेत नाहीत तेव्हा त्या बिघडलेल्या नसतात, तर त्या स्वतःला गमावून जगणं नाकारतात. आणि ही गोष्ट आजही आपल्या समाजाला पचवायला अवघड जाते. भारतीय न्याय संहितेचं कलम शहाऐंशी जर सोडलं तर कायद्याच्या कुठल्याही पुस्तकांमध्ये क्रूरतेची व्याख्या दिलेली नाही. हिंदू मॅरेज ऍक्ट मध्ये घटस्फोटासाठी क्रूरता हे सेक्शन तेरा वन वन ए खाली एक ग्राउंड आहे, पण क्रूरता म्हणजे नक्की काय हे कुठेही स्पष्ट सांगितलेलं नाही. हे मुद्दामच केलेलं आहे, कारण क्रूरता ही सापेक्ष आणि सजीव संकल्पना आहे, रिलेटिव्ह अँड डायनॅमिक कन्सेप्ट. ती वेळ, व्यक्ती, परिस्थिती, सामाजिक आणि सांस्कृतिक पातळी यांच्या अनुषंगानं बदलत राहते. एखाद्या कृतीमध्ये कुणाला क्रूरता वाटते तर कुणाला सहनशील वर्तन. अजून सोपं करून सांगते, एखाद्या स्त्रीसाठी सतत तिचं मत न विचारता निर्णय घेणं ही क्रूरता वाटू शकते, तर दुसऱ्याच घरात ते परंपरा म्हणून स्वीकारलेलं असतं. म्हणूनच कायद्यानं कोणतीही जड किंवा ठराविक व्याख्या दिली तर अनेक प्रकरणांमध्ये ती अडथळा ठरू शकते. त्यामुळं न्यायव्यवस्थेनं ही मुभा ठेवलेली आहे की क्रूरता या शब्दाचा अर्थ लावणं हे परिस्थितीच्या आधारे न्यायालयच ठरवेल, कारण न्याय मिळवताना हे लक्षात घेतलं जातं की प्रत्येक व्यक्तीचं दुःख, सहनशीलता आणि अपमानाची भावना ही वेगवेगळी असते. आणि याच कारणांमुळं कायद्यामध्ये क्रूरतेची ठोस व्याख्या नसणं ही दुर्बलता नाहीये तर लवचिकता आहे. बरं, आपल्याकडं भारतामध्ये एक कायदा आहे, Protection of Women from Domestic Violence Act. या कायद्यामध्ये क्रूरता म्हणजे काय याची निश्चित व्याख्या जरी नसली तरी कायद्यामध्ये सेक्शन तीन मध्ये विशिष्ट प्रकारच्या वागणुकींच्या उदाहरणांद्वारे हे स्पष्ट केलेलं आहे. कारण हा कायदा मुळातच प्रोटेक्टिव्ह अँड रेमेडियल लॉ आहे, म्हणजे संरक्षण देणारा कायदा आहे.
शिक्षा देणारा नाही. त्यामुळं हा कायदा सौम्य पण सतत होणाऱ्या त्रासाला सुद्धा ओळखतो, जो पारंपरिक अर्थानं क्रूरता म्हणता येणार नाही, पण त्याचा मानसिक त्रास हा खोल असतो. पण भारतीय न्याय संहितेचं सेक्शन शहाऐंशी या कलमामध्ये मात्र क्रूरता या संज्ञेची स्पष्ट आणि कायदेशीर व्याख्या दिलेली आहे. कारण या कलमाचा उद्देशच विशिष्ट वर्तन हा गुन्हा ठरवणं असा आहे. या कायद्याखाली क्रूरता ही गुन्हा ठरवायची असेल तर त्या कृतीचे घटक निश्चित असणं आवश्यक आहे. त्यामुळे इथं क्रूरता म्हणजे जाणीवपूर्वक केलं गेलेलं असं वर्तन आहे जे आत्महत्येला प्रवृत्त करू शकतं किंवा गंभीर आणि मानसिक शारीरिक त्रास सुद्धा देऊ शकतं. भारतामध्ये एनसीआरबी च्या डेटानुसार महिलांवरच्या अत्याचाराचे सुमारे चार लाख पंचेचाळीस हजार दोनशे छप्पन्न केसेस दाखल केलेल्या गेलेल्या होत्या, ज्या दोन हजार एकवीसच्या तुलनेमध्ये चार टक्क्यांनी जास्त आहेत. या एकूण प्रकरणांपैकी एक लाख चाळीस हजार एकतीस प्रकरणं ही I P C चारशे अठ्ठ्याण्णव ए च्या कायद्यांतर्गत आहेत. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे हा सगळ्यात जास्त नोंदवलेला गुन्हा प्रकार आहे. Protection of woman from domestic voilence act अंतर्गत एनसीआरबी च्या रिपोर्टमध्ये या संबंधीचा स्वतंत्र आणि सविस्तर आकडा तर नाहीये, मात्र हे लक्षात घेण्याजोगं आहे की डीव्ही ऍक्ट अंतर्गत बहुतेक तक्रारी या पोलीस एफ आय आर न घेता मॅजिस्ट्रेट समोर प्रोटेक्शन ऑर्डर, रेसिडन्स ऑर्डर किंवा काउन्सिलिंगसाठी दाखल होतात. याचं रिपोर्टिंग मेकॅनिझम जे आहे ते वेगळं आहे, कारण या महिला पोलिसांच्या ऐवजी संरक्षणासाठी कोर्टामध्ये जातात, त्यामुळे त्यांचा या आकड्यांमध्ये उल्लेखच केला जात नाही. यावरून हे लक्षात येतं की क्रूरतेचं खरं प्रमाण हे समोर आलेल्या आकड्यांपेक्षा खूप जास्त आहे. आता चारशे अठ्ठ्याण्णव ए अंतर्गत म्हणजे पती किंवा त्यांच्या नातेवाईकांकडून होणाऱ्या क्रूरतेविषयी दाखल होणाऱ्या प्रकरणांमध्ये त्या पती आणि नातेवाईकांना शिक्षा लागण्याचा दर सामान्यतः कमी आढळतो. मात्र या गुन्ह्यांमध्ये चार्जशीट दाखल होण्याचं प्रमाण तुलनेनं जास्त आहे, म्हणजे सुमारे त्र्याण्णव टक्के. याचा अर्थ पोलिसांचं तपासाचं प्रमाण जास्त असून संबंधित तक्रारींवरती विश्वास व्यक्त केल्याचं दिसून येतं. पतीला किंवा सासरच्या नातेवाईकांना शिक्षा कमी लागण्यामागचं खरं कारण म्हणजे बऱ्याचदा ही प्रकरणं सूड घेण्यासाठी, पैशासाठी दबाव म्हणून दाखल केली जातात. तर बऱ्याचदा पोलिसांचा तपासामध्ये योग्य अभाव जो आहे तो आढळतो, पुराव्यांची कमतरता असते किंवा पीडित महिला हॉस्टाईल होते, तिलाच प्रकरण पुढे चालवायचं नसतं, नाहीतर आरोपी हायकोर्टामध्ये क्वॅश पिटिशन दाखल करतात. ही जरा विचित्र बाब असू शकते, पण बऱ्याच प्रकरणांमध्ये आर्थिक तडजोडीद्वारे कोर्टाबाहेरच समेट होतो आणि ही गोष्ट कायद्याचा हेतुबाह्य वापर झाल्याचे संकेत देते. भारतासारख्या देशामध्ये मुलीनं लग्न झाल्यानंतर नवऱ्याचं घर सांभाळणं, नाती जपणं आणि स्वतःहून त्या वातावरणामध्ये मिसळणं ही आपली परंपरा आहे आणि पुढच्या काही पिढ्यांपर्यंत तरी हे बदलणार नाही हे निश्चित आहे. अनेक वेळेला या सामाजिक संरचनेचा आधार घेत महिलांनी समजूत, तडजोड, संयम आणि जुळवून घेण्याचा खूप मोठा प्रयत्न केलेला असतो. पण कधी असंही घडतं की त्या जुळवून घेण्याच्या प्रक्रियेमध्ये ती स्त्री स्वतःला हरवत जाते. तिच्या मताला, तिच्या स्वप्नांना, तिच्या आवडीनिवडींना आयुष्यामध्ये काहीच किंमत राहत नाही आणि अशाच सौम्य स्वरूपाच्या मानसिक छळालाच क्रूरता असं म्हणतात. आणि दुर्दैव म्हणजे अशा क्रूरतेची साक्षीदार ती सासरी गेलेली एकटी स्त्रीच असते. कायद्याच्या दृष्टिकोनातून पाहायचं झालं तर माझ्यासोबत अन्याय झाला असं म्हणणं पुरेसं नसतं. क्रूरता शाबित करण्यासाठी काही गोष्टींचं स्पष्ट दस्तऐवजीकरण आवश्यक असतं. मुळात चारशे अठ्ठ्याण्णव ए म्हणजे बीएनएसचं असू दे किंवा डीव्हीची केस असू दे, जेव्हा केस कोर्टामध्ये पोहोचते तेव्हा चौकशीच्या वेळेला, तपासाच्या वेळेला पुराव्यांचा अभ्यास अपुरा पडतो. पीडित महिलेकडे असलेले चॅट्स, ऑडिओ व्हिडिओ क्लिप्स, तिच्या वैद्यकीय स्थितीबाबतचे पुरावे किंवा मानसोपचार तज्ज्ञांचे रिपोर्ट हे सगळं गोळा करताना पोलीस अर्धवट काम करतात. अजून एक म्हणजे पीडित महिला सासरच्या छळाला कंटाळून माहेरी येऊन पोलिसांमध्ये तक्रार करते आणि तपासामध्ये पोलीस सुद्धा माहेरच्या लोकांचेच जबाब घेतात. घटना घडली सासरी आणि जबाब घेतले जातात माहेरच्या लोकांचे, असं बऱ्याचदा होतं. हे सगळं हिअरसे एव्हिडन्स म्हणून गणलं जातं आणि प्रॉसिक्युशनला डिफेक्टिव्ह तपासावरती चौकशी करावी लागते. म्हणूनच मानसिक अत्याचार शाबित करणं खूप जास्त कठीण असतं आणि जर पुरावाच दिलेला नसेल तर तक्रार खोटी नसताना सुद्धा आरोपी निर्दोष ठरतो आणि हे दुःख त्या महिलेला आयुष्यभर सहन करावं लागतं. असं म्हणतात की आमच्या आई आजीनं सगळं सहन केलं, आजच्या मुलींना हे काही जमत नाही, असं म्हणणं फार सहज आहे. पण त्यांनी काय केलं आणि का केलं हे विचारणं खूप जास्त आवश्यक आहे. त्यांनी बरंच काही सहन केलं यात शंका नाहीये, पण त्यांनी ते सहन केलं कारण त्यांच्याकडं सहन न करण्याचा पर्यायच उपलब्ध नव्हता. त्यावेळी समाजानं स्त्रीला स्वतंत्र मत, आर्थिक स्वातंत्र्य किंवा घराबाहेरच्या आयुष्याची संधीच दिलेली नव्हती. आई आजींनी त्या काळामध्ये घर सांभाळलं कारण त्यांनी ते त्यांच्या जबाबदारीचं एकमेव व्यासपीठ मानलं.
त्यांना शिकण्याचा, स्वतःच्या पायावरती उभं राहण्याचा किंवा अन्यायाला विरोध करण्याचा पर्यायच समाजानं दिलेला नव्हता. म्हणूनच त्यांनी सहन करणं हे आयुष्य मानलं. पण आजच्या मुली त्या काळातल्या परिस्थितीमध्ये नाहीयेत. त्यांना शिक्षण आहे, आत्मभान आहे आणि कायद्यानं दिलेले हक्क आहेत. त्यांना जर अन्याय जाणवतो तर त्या बोलतात आणि एखादी गोष्ट चुकीची आहे हे ओळखून आवाज उठवणं हे बिघडलेपणाचं नाहीये, तर ते जागरूकपणाचं लक्षण आहे. आजच्या मुलींना हे जमत नाहीये असं नाहीये. त्या कसंही करून तगून राहण्याऐवजी स्वतःसाठी योग्य मार्ग निवडणं पसंत करतात. त्यांच्या निर्णयाच्या मागं बंड नाहीये, तर समज आहे. आजच्या स्त्रिया या फक्त नातं टिकवण्यासाठी स्वतःला गमवायला तयार नाहीयेत. आणि जर हे कुणाला त्रासदायक वाटत असेल तर प्रश्न त्या मुलींचा नाहीये, तर प्रश्न आहे समाजाच्या चुकीच्या अपेक्षांचा. माझ्याकडं एक वकील म्हणून पुरुष पक्षकार सुद्धा येतात आणि स्त्री पक्षकार सुद्धा. दोघांनाही न्याय पाहिजे असतो. कोणतंही नातं बिघडताना पाहिलं की त्यामागं नेहमीच एकट्या व्यक्तीची चूक असते असं म्हणणं अजिबात योग्य ठरणार नाही. कारण नातं म्हणजे केवळ दोन माणसांमधला संबंध नाहीये, तर त्यामागं समाज, संस्कार, अपेक्षा आणि अनेक प्रकारची भावनिक गुंतवणूक असते. हो, महिलांसाठी कायदे आहेत आणि हवेत सुद्धा, पण त्यांचा उद्देश संवेदनशील रक्षण हा आहे, सूड किंवा दबाव नाही. म्हणूनच मी असं म्हणते की प्रत्येक कुरबुरीला कायदेशीर भांडणामध्ये बदलण्याऐवजी पहिल्यांदा संवाद, समजूत आणि वेळ द्यायला हवा. कारण सगळ्यांचे स्वभाव जे असतात ते वेगवेगळे असतात. जसं माहेरी सगळ्यांशीच पटेल असं नाहीये, तसं सासरी सुद्धा सगळं सुरळीतच होईल असं ठरवून चालत नाही. कायदे वापरणं ही तुमची हक्काची गोष्ट आहे, पण तो हक्क वापरताना समजूतदारी, संयम आणि योग्य मार्गदर्शन हे हवंच. कारण एकदा का संघर्षाच्या आगीमध्ये झळायला लागलं की सगळ्यात मौल्यवान म्हणजे तुमचं तारुण्य, तुमची उमेदीची वर्ष आणि मनशांती हळूहळू हळू झिजायला लागते. हे सगळं मी वकील म्हणून सुद्धा सांगतेय आणि एक स्त्री म्हणून सुद्धा, की खरंच जेव्हा अन्याय असतो तेव्हा आणि तेव्हाच कायद्याचा आधार घ्यायला हवा. पण केवळ मतभेद, अस्वस्थता किंवा भावनिक विसंवाद असला की लगेचच कायद्याचा बडगा उगारणं ही दीर्घकालीन समाधान देणारी गोष्ट ठरत नाही. नात्यांचा निर्णय हा तर्काच्या आधारावरती घ्यायला हवा, सुडाच्या नाही. आणि न्यायासाठी धाव घ्यायची असते ती फक्त शेवटचा मार्ग म्हणून, जेव्हा प्रयत्न संपलेले आहेत, विश्वास हरवलेला आहे आणि शोषण नाकारण्याशिवाय पर्याय नाही तेव्हाच. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. अशा प्रकारची परिस्थिती तुमच्या ज्या मित्रमैत्रिणींची झालेली असेल त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.